नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज बटाट्यांचे दर थोडेसे कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर तळेगाव बटाट्यांच्या दरामध्ये हलके मालांसाठी आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालांच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. तसेच आपल्या शेतकरी बांधवांसाठी गांडूळ खत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण मोफत डिलिव्हरी देत आहोत. याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन टनाच्या वरती किलोमीटरप्रमाणे आपण ऑर्डर घेत आहोत. याच्यामध्ये वर्मी वॉश तसेच गांडूळही आपल्याला ज्या कोणी शेतकरी बांधवांसाठी गांडूळ खत प्रकल्प चालू करायचा आहे त्यांना आपण गांडूळ खत देखील आपण पुरवत आहोत. तर याचा लाभ आपल्या शेतकरी बांधवांनी घ्यावा. तर चला तर पाहू की आज बटाट्यांचे दर उच्चांकी काय पाहायला मिळतात. आग्रा बटाट्यांची आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्यासाठी साधारणतः चौदा ते पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्याची आवक पाहा पाहायला मिळते. तर आग्रा बटाट्यासाठी दर जे आहे ते साधारणतः पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून देखील आपल्याला आग्रा बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर तळेगाव बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला हलक्या मालासाठी साधारणतः आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. एकदम सुपर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर ही आपल्याला साधारणतः अकरा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर इंदोर बटाट्यासाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते.
ए काटा कुठे किती?